नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण काष्टीमध्ये आलेलो आहोत आणि येथील गायींचा, म्हशींचा आणि कालवडीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर आजची तारीख आहे 24 फेब्रुवारी 2024 आणि वार आहे शनिवार. तर बाजारभाव पाहण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील जेवढे प्रमुख बाजार आहेत त्यांचे बाजारभाव समजून जातील. तर पाहू शकता, पहिल्यांदा एक टॉप क्वालिटीची गाय आपण कव्हर करणार आहोत. दाताला कसे होई गाय?
दोन दात, चार दात.
दोन दात आणि ही चार दात. काय किंमत सांगता ह्या गाय?
सांगायला 1.30चा भाव आहे.
1,30,000. द्यायचे घ्यायचे किती होतील व्यवहारानं?
होतं ना कमी.
काय एक दहाच्या आसपास होईल का? एक दहाच्या.
1.20ला देऊ ना.
एक वीस. नंबर सांगा आपला.
9689.
9689.
63.
63.
0482.
0482. गाव कोणतं आहे आपलं? हा, अहमदनगर वायकी. तर ठीक आहे, तर पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. आणि मित्रांनो, अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची की बाजारात खरेदी विक्री करताना आपापल्या जबाबदारीवर आणि समोर समोर बघून देखूनच करावा, कारण एखाद्या गायचा सडबाद असतो, तो काय कॅमेऱ्यामध्ये तसा दाखवता येत नाही. तर समोर समोर व्यवस्थित चेक करून घेत जावं, जपून करा. तर आणि त्यांच्या कमेंट येतात की गिरगाय दाखवा म्हणून, तर त्यांच्यासाठी आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच गिरगाय कव्हर करणार आहोत. तर ठेप्याला वगैरे पाहू शकताय.
छान समाधान.
चार दात आहे काय? काय किंमत सांगता याची?
तिचे 70,000 रुपये.
किंमत पण द्यायचं घ्यायचं किती होतील व्यवहारानं?
द्यायचे घ्यायचे होते 60,000 रुपये.
60,000 रुपये. काय 50च्या आसपास नाही का होणार?
लिलडी कलरचे. 50च्या आसपास कसे होईल? चार दात पहिला वेताची गाई आहे.
बर, किती लिटर चालन दुधाला तरी?
तरी 10 लिटर चालेल.
पाच पाच.
हा.
नंबर सांगा आपला.
9767.
हा.
791078.
बघ, गाव कोणतं?
वाळकी.
वाळके. म्हणजे गिरगायचा व्यापार असतोय का आपला?
हा, गिर गायचा व्यापार.
बरं बरं, ठीक आहे. आता पाहू शकता मित्रांनो, ही तांबडी गाय आहे, परंतु ठेप्याला वगैरे चांगली आहे आणि दांडगी गाय आहे. तर पाहू शकता, किती वेताची गाय आहे मामा?
दुसऱ्यांदा आहे आता.
होय. किती दिवस बाकी आहेत वेळेला?
1.5 महिना टाइम आहे.
काय किंमत काय सांगता?
70 सांगितले.
द्यायचं घ्यायचं किती होतील व्यवहारानं?
65.
65. काय नंबर सांगा आपला, नंबर सांगा की.
मा मोबाईल आणला मग. 9881.
9881.
हा, 9881.
हां हां.
पोराला येऊ दे, पोराला माहिती माया काय द्यायला एवढं.
पाटणा आहे तुमचा. गाव कोणता आहे आपलं? गाव कोणता? गाव शिरूर का? बर. किती लिटर पेलेले?
गाई 8 लिटर
18, 9-9 लिटर दूध पेलेला आहे. 70,000 किंमत सांगतायत, कमी जास्त होईल, परंतु नंबर नाही, त्यांचा मुलगा बाहेर गेलाय, नंबर पाठ नाही त्यांचा.
20 बैल आणलेला आहे तिकडे.
ठीक आहे. तर पाहू शकता गिर साहिवालमधील क्रॉसमधील गाय आहेत. तर कासाला व पूर्णपणे लागलेले नाही, परंतु लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. गुड्या वगैरे पाहू शकता. किती वेळ वेताची गाय आहे मामा?
हे या तिसऱ्यांदा यालाय.
हा तिसऱ्यांदा आहे का? काय किंमत सांगताय?
सांगायला 80 सांगत.
80,000. किती पिलेले आहे गाय?
16.
16 लिटर. किती होतील व्यवहारानं द्यायचं घ्यायचं?
75-70 पर्यंत देऊ.
75-70 का? नंबर सांगा बरं आपला.
9405 103082.
हा, गाव कोणता आहे?
आंबोरा.
आंबोरा. बर ठीक आहे. ही पण आपल्या गल्लीच आहे. बर बर ठीक आहे. पाट आहे का चालू लागता वेलेले? काय आहे खाली? खोंड आहे का? किती लिटर दूध आहे बरं?
12-13.
12-13 लिटर. किंमत काय सांगता?
55.
55. किती पण सोडाय फायनल?
50.
50ला काय? नंबर सांगा आपला.
8625 0 47 451.
8625 0 47 451. गाव कोणतं आहे?
अंजनगाव.
अंजनगाव, तालुका बारामती. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता. घरी एखादं गिरायक आल्या पिऊन द्या का त्याला. बरं बरं ठीक आहे. किती दिवस झाले वेली मामा?
गाय ते
बरं बरं. पाहू शकताय 15-20 दिवस बाकी आहे. गुलाल कसं काय टाकलाय मामा तरी?
तिथं मजा गायच्या बैला शेजारी बांधली होती, बैला टेम्पोत आणली होती.
बर बर. काय किंमत सांगता हे?
बोल बोला इथं तिकडे कुठे नेताय? जिथं बोला की तिकडे काय येतं बोला.
किंमत काय सांगता? काय किंमत सांगता?
ये की इकडे. नोट नाही ते म्हणजे.
तर पाहू शकताय या मालकाची नोट चालू आहे तिथे. तर व्यवहार चालू असल्यामुळे नंतर उशीर लागेल, तर दुसरे काय आपण कव्हर करू. पाहू शकता ही गिर गाय. किती रुपयाला व्यवहार झाला हो इथं?
55,000 देवा
55,000 रुपयाला. का दूध किती भरतंय हिला?
6 लिटर दूध भरते.
6 म्हणजे 3-3 लिटर. 55,000 व्यवहार. दाताला कसे?
दाताला 2 दात.
2 दात. तर पाहू शकताय गिरगायांच्या काय किमती चालू आहेत. पहिला रोज 2 दात गिरगाय, 6 लिटर दूध चालू आहे आणि 55,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे. गाव कोणतं आहे आपलं?
माही जळगाव. माही जळगाव,
माहिती आहे का?
कर्जत तालुका.
कर्जत तालुका. बरं बरं ठीक आहे. तर पाहू शकताय गायींच्या बाजारामध्ये ही कालवडी आहेत. तर कालवडी दिसायला पण ही पलीकडली कालवड चांगली आहे. दाताला आदत आहेत आणि जोडीची किंमत 80,000 रुपये सांगत आहेत. तर किंमत नक्कीच कमी जास्त होते. फायनल 60,000 रुपये म्हणतायत. तर नंबर सांगू द्या यांचा.
नंबर सांगा हो मामा जरा आपला नंबर सांगा.
हा, 9987937558.
हा,
शिरूर.
शिरूरचा आहे का? बरं, व्यापारी आहे का शेतकरी आहे?
हा, शेतकरी.
व्यापार का शेतकरी आपलं? बरं बरं, ठीक आहे. त्या आली का पलीकडली एका कालवडीची किती होईल फायनल?
कोणत्या?
पलीकडली.
पलीकडे 35.
हा, 35 का? बरं बरं, चालतंय, ठीक. तर पाहू शकता आता ही वेला झाली गाय आपण कव्हर करणार आहोत. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. हो, दाताला कसे हो?
4.
4. काय किंमत सांगताय?
त्याची 95.
95. किती पर्यंत होईल फायनल? नंबर सांगा आपला.
चला तुमचं नाही नाही, चालू असतं उद्या मग.
फक्त 97 हा 520 333.
97. 97 30 520 333.
ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो आता ही HF मधली ठेप्याला वगैरे पाहू शकता. सडात अंतर ही दात वेत किंमत सर्व माहिती जाणून. दाताला कडदात करते. किती वेत? दुसरा तिसरा?
दुसरं.
दुसरं. किती पिले मागच्या वेताला?
हा,
24 लिटर. काय किंमत सांगताय?
तिचं काय 1.25 सांगायला आहे.
मग द्यायचं घ्यायचं किती होते व्यवहार?
देऊ एक दहाला.
बर, नंबर सांगा आपला.
9975323233.
गाव कोणतं आहे आपलं?
राशीन.
राशनचं आहे का? बर, कानगुडे व्यापारी.
कानगुडे व्यापारी. हा, काका कानगुडे.
नाव सांगा आपलं. काका कानगुडे. बर बर, चालतंय, ठीक आहे. अंगाची सडाची गॅरंटी भेटेल ना?
सगळ्या बोलीत काय? अरे 12-12च्या बोलीत तुला.
दुधाचे पण बोली देताय?
सगळ्या बोलीत तुला ही काय? सगळ्या बोलीत.
बर बर, चालतंय, ठीक आहे. तर ठेप्याला वगैरे पाहू शकताय सडा अंतर वगैरे. तर ह्याची सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. पाहू शकताय सकाळी वेलेले झाड वगैरे माग काय धुतलेले आहे काय? किती वेळा खाली झाली? दुसरा. दाताला कडदात. काय किंमत सांगताय? 1.35. किती पिल्या मागच्या हाताला? 20 का? नंबर सांगा बरं आपला.
9511 885594.
9511 88 55 94.
94.
गाव कोणतं आहे?
निमोनी.
नाव आपलं?
सोमनाथ जाधव.
बर बर, तालुका कोणता येतो? बर बर, चालतंय. शिरूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ओ वडा जरा पुढं. पाहू शकता मित्रांनो या गायचा व्यवहार चालू आहे. बहुतेक झालाय, बहुतेक सरळ फोडायला लागलेत म्हणजे व्यवहार झालेला आहे.
लय शांत आहे.
ओ मामा, किती रुपयाला व्यवहार झाला हिचा?
हा, 1 लाख रुपये.
किती रुपये? 1 लाख रुपयाला काय? बर, किती वेळ व्यतायची? दाताला कसे?
दुसऱ्या हाताला सहा सहा हजार.
किती पिल्या मागच्या व्यताला?
पहिले हाताला 19 लिटर.
19 लिटर पिलेले. तर पाहू शकताय
थोडा पुढं वाडा तुम्ही.
1 लाख रुपयाला हिचा व्यवहार झालेला आहे.
पुढं पुढं आहे. पुढं म्हणलं की
19 लिटर दूध पिलेला आहे.
हा पटत नाही सरळ आणि वाकडं कळत नाही आणि मला नाही पटत. अंगा तसं सरळ मानते आता.
तर पाहू शकता, ज्यांना अजून टॉप क्वालिटीची चांगली मोठी गाय पाहिजे असेल त्यांच्यासाठी ही गाय कव्हर करतोय. किती दिवस बाकी आहेत? 10-12 द्या. किती पिल्या मागच्या आता? 22 लिटर. काय किंमत सांगताय? मालक कोण आहे? पर्यंत होईल?
31 पर्यंत.
31 पर्यंत होईल. सांगायला 1.40, 31 पर्यंत होईल. नंबर सांगा आपला.
9657 610061.
हा. गाव कोणतं?
तांदळी.
बर बर ठीक. तालुका जिल्हा कोणता येतोय?
पुणे जिल्हा.
पुणे जिल्हा. बर बर चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकताय ही गाय घेण्यासाठी हे एवढी गर्दी चालू आहे. तर पाहू शकताय गाय कशी. तर पाहू शकता मित्रांनो, ह्या गायची आता आपण माहिती जाणून घेणार आहोत. हो, ही दाताला कशी आहे? 6 दात का? किती पिल्या मागच्या वेताला? किती पिले?
25 पिळलेली.
25. काय किंमत सांगता? किंमत काय सांगता?
हिची का 1.10.
1.10. किती पर्यंत होईल फायनल?
1 लाखाला मागत.
लाखाला मागतात. तर नंबर सांगा आपला.
हा.
नंबर.
7083.
7083.
54 19 19.
54 19 19. गाव कोणतं आहे आपलं?
काष्टी.
काष्टीचा आहे प्रॉपर. बरं. आणि पलीकडले हे वासरू कसं आहे?
2 दात.
2 दात आहे, परंतु हाईटला वगैरे पाहू शकताय. ह्याची काय किंमत सांगताय?
हिची ती
1.10 का? कितीपर्यंत होईल ह्याचं?
ही बी तेवढ्यालाच मागत.
तेवढ्याला मागतात का?
1 लाखाला मागत.
लाखाला मागतात. बरं बरं ठीक आहे. पाहू शकताय साडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे. तर दात वेत किंमत सगळी जाणून घेणार आहोत आपण ह्याचे. मालक कोण आहे? तुम्ही आहे का? दाताला कसे आहे गाय?
दाताला 6 दात आहे.
6 दात आहे. किती पिल्या मागच्या वेताला?
22 लिटर.
22. काय किंमत सांगता ही?
1,20,000.
1,20,000. किती पण होईल फायनल तरी?
हा.
फायनल कितीला होईल?
1.10 पर्यंत होईल.
1.10 पर्यंत का? नंबर सांगा आपला.
9075.
9075.
59.
59.
73 23.
73 23. गाव कोणतं आपलं?
घोडेगाव.
घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
नेवासा.
तर पाहू शकता ही गाय. बर बर. पाहू शकता मित्रांनो, ही पण साडा ज्यांना टॉप क्वालिटीची पाहिजे असेल त्यांच्यासाठी ह्या आपण गाई कव्हर करतोय. काय किंमत सांगता अलीकडलीची?
अलीकडची किंमत 1.40.
1.40. किती पण होईल ह्याचं?
आता होईल ना, आता बसले व्यवहारात मागं
कमी जास्त होतील का? बर. दाताला कसं आहे?
6.
6 दात का? व्यापारी ना आपण?
हां.
नाव काय आपलं?
रवींद्र वैराग.
रवींद्र वैरागर.
वैरागर.
गाव कोणतं?
घोडेगाव.
घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. नंबर सांगा आपला.
7350 8454 32.
बरं बरं ठीक आहे.
ही तुमच्याच गाय आहेत? किती आणल्या होत्या?
मग आपल्या 10 गाय.
10 गाया. किती विकल्या त्याच्यातल्या?
दोन विकल्यात.
हां.
बाकी आठ राहिल्या.
8 राहिल्यात का? बरं बरं. बाजार कसा आहे?
बाजार बरा आहे.
बरा आहे का रेगोस आहे?
बरं आहे, आता माल पाहून येतो.
माल पाहून आहे. बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, आजचा काष्टीचा गाय बाजार आपण इथेच थांबवणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण तो शेअर करा, जेणेकरून इतरांना पण त्याचा फायदा होईल. धन्यवाद.